आज आपण जवसाची चटणी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. या चटणीला जास्ती पौष्टिक कसं तयार करता येईल ते आज आपण पाहणार आहोत. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण जवसाच्या चटणीला लागणारं साहित्य घेणार आहोत. त्यासाठी जवस घेतलं आहे दोनशे ग्रॅम आणि शंभर ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम शेंगादाणे, वाळलेल्या लाल मिरच्या, लाल मिरच्या नसतील तर लाल तिखट वापरलं तरी चालतं, चिंच आणि ही शेवग्याची पानं आहेत. आपण या रेसिपीला जास्ती पौष्टिक बनवण्यासाठी या शेवग्याच्या पानांचा वापर करणार आहोत. याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि कढीपत्ता पण वापरणार आहोत. कढीपत्त्यामुळे चव पण वाढते आणि पौष्टिकता पण वाढते. आपण या चटणीसाठी शेवग्याच्या फ्रेश पानांचा वापर करतोय आणि ही पानं स्वच्छ कशी करायची ते पाहूया. जर तुमच्याकडे शेवग्याची पानं नसतील तर शेवग्याच्या पानांची पावडरसुद्धा मिळते. जर घरात तयार केलेली असेल तर ती वापरा किंवा मार्केटमध्ये पण ही शेवग्याच्या पानांची पावडर मिळते, तिचा पण वापर केला तर चालतो. अशा पद्धतीनं काड्या आणि पानं आपण शेवग्याच्या पानांची वेगळी करून घेतलेली आहेत. आता कढीपत्त्याची जी पानं आहेत ती पण आपण मोकळी करून घेतली आहेत. अशा पद्धतीनं कढीपत्ता आणि शेवगाची पानं स्वच्छ करून घ्यायची आहेत. आता आपण आपल्या ज्या रेसिपीला लागणारं सर्व साहित्य आहे ते काढून घेतलेलं आहे. सर्व साहित्य स्वच्छ करून घेतलेलं आहे. लोखंडाची कढई गरम करून घेतली आहे आणि याच्यामध्ये आता आपण जवस छान क्रिस्पी कुरकुरीत लाईटवेट होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जवस भाजायला भाजताना लक्षात येत नाही जवस भाजले का ते, त्यासाठी खूण म्हणजे जवस हलकं होतं आणि खूप छान सुगंध भाजलेला जवसाचा पसरतो, ज्यावरून आपण समजू शकतो. किंवा दोन दाणे तोंडात टाकून बघायचे, क्रिस्पी कुरकुरीत जवस झालं की आपण समजायचं आपलं जवस छान भाजलेलं आहे. जवसामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. भाजायला एक दोन दोन तीन मिनिट लागतात, त्या मानानं तीळ लवकर भाजले जातात. जवस आता आपलं छान भाजलेलं आहे ते आता ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता आपण तीळ भाजायचे. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे लक्ष ठेवून आपल्याला तीळ भाजायचे. जर तीळ ओ ओव्हरकुक झाले तर कडसर लागतात, त्यामुळे तांबूस कलर आला की तीळ आपले काढून घ्यायचे. जवसामध्ये आणि तिळामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे आपल्या हृदयासाठी अतिशय उपयुक्त असतं. तसेच फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. तसेच कॅल्शियम आपल्या हाडे बळकट करण्यासाठी सुद्धा या जवसाचा आणि तिळाचा खूप फायदा होतो. आता आपल्याला शेंगदाणे चांगले क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे.
शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. आता लाल मिरच्या भाजायच्या आहेत. लाल मिरच्या या वाळलेल्या आहेत, पटकन भाजल्या जातात. छान असा मस्त त्यांना कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या मिरच्या भाजायच्या आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे ही चटणी भरपूर दिवस टिकेल. जवसाची किंवा तिळाची चटणी जेव्हा तुम्ही करता तेव्हा जास्तीत जास्त आठ पंधरा दिवस टिकेल एवढीच करा. त्यापेक्षा जास्ती जर राहिली तर ती चा टेस्ट बदलते. आता आपल्याला ह्या शेवग्याची पानं आहेत ती पण छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भाजायची आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर दोन तीन दिवस आधी पानं स्वच्छ करून हवेला ठेवायची, ज्यामुळे त्यांच्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि भाजायचा जो वेळ आहे तो वाचतो. आता आपल्याला ही पानं फ्रेश आपण घेतलेली आहेत. अशा पद्धतीनं आपण ही पानं छान क्रिस्पी होईपर्यंत भाजलेत. यातला एक प्रत्येक पान मोकळं झालेलं पाहिजे आणि कुरकुरीत झालं पाहिजे, म्हणजे आपली चटणी जास्ती दिवस टिकेल. शेवग्याच्या पानांचा आणि कढीपत्त्याच्या पानांचा पावडर कशी तयार करायची त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकलेले आहेत, ते नक्की बघा. नियमित आपल्या जेवणामध्ये आपण ह्या पावडरी जर वापरल्या तर आपल्याला फायदा होतो. कढीपत्त्यामुळे प्रत्येक पदार्थाला स्वाद तर खूप छान येतोच, खूप छान फ्लेवर येतो, पण त्याचे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय भरपूर फायदे आहेत. हा कढीपत्ता आपण फोडणीला टाकतो आणि ताटातनं पदार्थातनं काढून टाकला जातो. त्यामुळे आपण अशा पद्धतीच्या पावडरी जर केल्या तर आपल्याला तो पोटामध्ये जातो आणि आपल्याला त्याचे फा जे फायदे आहेत ते मिळतात. आता आपण चिंच आहे ती पण आपल्याला गरम करायची आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण चिंचसुद्धा गरम करून घेतोय, ज्यामुळे आपल्या चटणीचे लाईफ वाढेल. अशा पद्धतीनं दोनच मिनिट आपल्याला चिंच भाजायची, जास्त वेळ भाजायची नाही आहे. तर आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण आता हे सर्व साहित्य आहे ते थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि याला बारीक करायचे. याच्यामध्ये आता आपल्याला फक्त जिरे भाजायचे शिल्लक राहिलेले आहेत. जिऱ्यामुळे चटणीची फ्लेवर खूप छान येतो. त्यामुळे आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि जिरे आणि मीठ हे दोन्ही गोष्टी आपल्याला व्यवस्थित लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत. मिठामध्ये पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये मॉइश्चर असतं, ते मॉइश्चर कमी करण्यासाठी आपण मीठ पण भाजून घेतोय. आपण आता खडे मीठ वापरलं आहे, रेग्युलर मीठ वापरलं तरी पण चालतं. अशा पद्धतीनं आता आपली चटणीसाठी लागणारं सर्व साहित्य तयार आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
चटणीमध्ये आपण जवस, तीळ आणि शेंगदाणा वापरला आहे, ज्यामुळे त्यांना तेल सुटतं बारीक करताना ते आणि खालचा भाग घट्ट होतो. त्यामुळे परत एकदा चमच्याने व्यवस्थित सर्व मिक्स करून आपण मिक्सरला हे सर्व एकदा परत एकदा बारीक करून घेणार आहोत. ही चटणी पौष्टिक तर आहेच आणि टेस्टी पण लागते. तसेच ही चटणी आपण स्वयंपाक बनवताना भाजीला जर शेंगदाण्याचा कूट, प्लेन शेंगदाण्याचा कूट वापरायच्या ऐवजी तुम्ही ही चटणी जर वापरली तर भाजीची चवसुद्धा वाढते. अतिशय हेल्दी, टेस्टी आणि मस्त सुगंध सुटला आहे आपल्या चटणीचा. आपली ही चटणी आता खाण्यासाठी रेडी आहे. चटण्यांचे आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळे प्रकार तयार केलेले आहेत. आपल्या चॅनलवर आपण पदार्थाला जास्ती पौष्टिक कसं बनवता येईल याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.